नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला मृत्यूविषयक ज्ञान व माहिती देणे आहे. तरीही कोणतीही भीती मनात बाळगू नये. मृत्यु म्हणजे जीवित प्राण्याच्या शरीरातील त्या सर्व जैविक क्रियांचा अंत ज्या त्याला जिवंत राहण्यास मदत करतात. मृत्यूनंतर शरीराचे कार्य थांबते व प्राणी निष्क्रिय होतो. मृत्यूनंतर शरीराचे हळूहळू विघटन होण्यास सुरुवात होते. जन्म झालेल्या प्रत्येक जीवाला मृत्यू अपरिहार्य आहे. परमसत्य मृत्यू. मृत्यू तर नियती आहे, कितीही टाळला तरी तो येणारच आहे. असं थोडंच आहे की तुम्ही ऐंशी वर्षाच्या झालात आणि लगेच मेलात, तर नाही. ऐंशी वर्षापर्यंत मृत्यू तुमच्या आसपास फिरत असतो, तुमच्या शरीरामध्ये असतो. तुमच्या शरीराबरोबर वयाबरोबर तोही मोठा होत असतो आणि एक दिवस तुम्हाला पूर्णपणे घेरून तुमचं जीवन संपवून टाकतो. मृत्यू तर धर्मच आहे शरीराचा. जन्म आणि मृत्यू कोणत्याही सजीवाच्या आयुष्यरूपी नाण्याच्या दोन बाजू आहेत. एखाद्याचा मृत्यू होतो म्हणजे नेमके काय होते? या प्रश्नाचे तीन दृष्टिकोनातून विश्लेषण करता येते. एक, वैद्यकीय दृष्टिकोनातून. दोन, धार्मिक दृष्टिकोनातून. तीन, आध्यात्मिक दृष्टिकोनातून. तर मित्रांनो, आज आपण वैद्यकीय दृष्टिकोनातून मृत्यु म्हणजे काय हे पाहूया. शरीरांतर्गत सर्व क्रिया बंद पडणे म्हणजे मृत्यू अशी ढोबळ व्याख्या करता येते. श्वासोच्छवास बंद होणे, नाडीचे व हृदयाचे ठोके बंद पडणे, दृष्टी स्थिर होणे, शरीरावरील केस ताठ होणे, शरीराचे तापमान घसरणे व शरीर थंड पडायला लागणे.
संपूर्ण मेंदूच्या प्रक्रिया थांबणे, शरीर कुजायला सुरुवात होणे आणि बाह्य जगताशी संपर्क कायमचा तुटणे ही मृत्यूची लक्षणे समजली जातात. मृत्यूनंतर काही तास शरीरातील पेशी त्यांच्या आंतरिक प्रक्रियेमुळे स्वतंत्रपणे जिवंत राहतात. म्हणूनच मृत्यूपश्चात अवयवांचे दान करता येते आणि दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरात ते अवयव बसवता येतात. हे मृत शरीरातले अवयव जिवंत असले तरी त्यात चेतना वा जाणीव नसते. उदाहरणार्थ, मृत्यूनंतर सात आठ तास डोळ्यांच्या पेशी जरी जिवंत असल्या तरी जाणीवेच्या अभावी बघण्याचे कार्य मात्र घडत नसते. मृत्यूनंतर पचनक्रियाही काही वेळ चालू असते. शरीर कुजण्याची क्रिया मृत्यूनंतर काही तासांनी सुरू होते. हृदयक्रिया बंद पडणे या लक्षणापेक्षा मेंदू बंद पडणे हे मृत्यूचे सर्वमान्य लक्षण आहे. त्यामुळेच हृदयक्रिया बंद पडलेल्या आणि डॉक्टरांनी मृत घोषित केलेल्या व्यक्ती त्यांचे मेंदू बंद पडलेले नसल्याने काही तासांनी जिवंत झाल्याची उदाहरणे आहेत. मृत्यूची काटेकोर कायदेशीर व्याख्या अजूनही सर्वमान्य झालेली नाही. मित्रांनो, धार्मिक दृष्टिकोन व आध्यात्मिक दृष्टिकोन याविषयक माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.